अ, काही दिवसापूर्वी अ, महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आपले जे डी बी पथक आहे त्याचे पोलीस उपनिरीक्षक वाघ यांना माहिती मिळाली की कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेर अ, एक इसम काही बनावट नोटा वितरित करण्यासाठी येणार आहे. सदर माहितीच्या अनुषंगाने एका इसमाला ताब्यात घेतलं आणि त्याचा सर्च घेतला असता त्याच्याकडून तेरा हजार रुपये किमतीचे पाचशे, दोनशे आणि शंभर रुपये दराच्या भारतीय चलनी बनावट नोटा मिळून आल्या.
सर, हा कुठला आहे? कशा प्रकारे हे नोट बनवायचे आणि बनावट म्हणजे काय? ते स्वतः बनवायचा, काय करायचा, कशा कुठनं आणायचा?
अ, सदर गुन्ह्या अ, सदर आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यात त्याला अटक करून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याला सदरच्या नोटा ज्या आहेत त्या त्याला दिल्ली येथे एका शोएब नावाच्या इस्माने दिल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्याप्रमाणे आमचा त्याच्यामध्ये तपास सुरू आहे.
तो इकडे त्या नोटा कोणाला द्यायला आला होता? ठीक आहे.
अ, इथे तो अ, वितरित करत होता वा त्याची मोडस अशी होती की अ, दोनशे रुपये, शंभर रुपये दराच्या नोटा द्यायच्या आणि त्याच्या बदल्यात पन्नास रुपये किंवा चाळीस रुपयाची वस्तू खरेदी करायची आणि उरलेले पैसे वरती सुटे पैसे घ्यायचे. अशा प्रकारे तो मार्केटमध्ये ते वितरित करत होता.
सर, ही मोठी टोळी असण्याची शक्यता आहे का आणि त्या अनुषंगाने तपास सुरू आहे का?
ह्यामागे नक्कीच टोळी असण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे. सध्या तो आरोपी पोलीस कस्टडीत आहे.
घ्या जरा, चालत जरा.
घेतलंय घेतलंय.
चल.